बोईसर शहरामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे बोईसर शहरामध्ये आगमन होत आहेत आणि थोडी टायमाने या सभेमध्ये ते हजर होतील.
मोदी साहेब सत्तेवर आले, जागतिक भूक निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक 2014 मध्ये देशातल्या म्हणजे जगातल्या 120 देशांपैकी 55 नंबर होता 2014.
तर आता आपण या व्हिडिओत जी काही पब्लिक आलेली आहे आणि कोणकोणते कार्यकर्ते वगैरे आलेले आहेत, कोणते नेते वगैरे आलेले आहेत, ते थोडकेसे या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल.
आभार मानतो. मला वाढवण बंदरासंदर्भात
आणि त्याच्यानंतर जो माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे येतील, त्याची एंट्री वगैरे होईल, ती थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल.
त्या ठिकाणी संघर्ष समितीची भूमिका काय आहे हे स्पष्ट करण्यासाठी
आणि त्याच्यानंतर जे काय उद्धव ठाकरे साहेब जे काय भाषण करतील ते पण तुम्हाला थोडकीशी नांगा मिळेल.
आमंत्रित केलंय. मी काय राजकीय पुढारी नाही.
आणि इतर नेते वगैरे कार्यकर्ते वगैरे जे काय भाषण करतील ते पण या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल.
गोष्टी घडणार आहेत त्या थांबल्या पाहिजे. जी जनसुनावणी झाली वाढवण बंदरासाठीची, त्याचे सगळे सर्वे अपूर्ण होते.
तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा आणि पूर्ण व्हिडिओ नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
कित्येक सर्वे हे झाली नाही.
व्हिडिओला आपण कंटिन्यू ठेवूया.
जनसंघटना आहे किंवा काही संस्था करणारे, जे संस्थेमार्फत काम करणारे काही लोक आहेत किंवा सामान्य जनता, सामान्य नागरिक जे आहेत ते एकत्रित येऊन भारत जोडो अभियानाच्या नावाने गेल्या 6-8 महिन्यांपासून काम सुरू केलेले आहे. खास करून या निवडणुकीचे लक्ष ठेवून आणि त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा, कारण आम्ही हे सांगतो की आम्ही सामान्य जनता जे आहे, आम्ही भारताचे लोक, भारतीय जनता पक्षाला आम्हाला मान्य नाही. भारतीय जनता पक्षाला पाडायचं असेल तर ती जबाबदारी फक्त ह्या मंचावर जे पक्ष आहेत, पक्षाचे प्रतिनिधित्व आहे, फक्त त्यांच्या नाही पण सामान्य जनतेचं आहे. कारण आज सामान्य जनता जे आहे ते त्रासलेले आहे. आज जेव्हा हा संविधान बदलण्याचा बेत हे करत आहे भारतीय जनता पक्ष, आपलं समजते की पूर्ण ज्याच्यावर आपण आज देशामध्ये आणि एवढं 50-70 वर्षापासून हे देश चालवलेले आहेत ते धोक्यात आलेले आहे. आणि जर देश धोक्यात आलेले आहे त्याचा अर्थ आहे की तुमचं माझं जे आहे, तुमचं आमचं जे आहे भविष्य धोक्यात आलेले आहे. आणि मग आपण कसं गप्प राहायचं, आपण कसं उगाच राहायचं? रस्त्यावर उतरावं लागणार आणि निवडणुकीच्या दिवशी बटन जे आहे भाजपचे समोर बटनावर बटन न दाबता माणसं जे आहेत त्यांच्या जे आरक्षण, त्यांच्या जे विशेष सुविधा सवलती जे आहेत ते आपलं आरक्षण ठेवायचं आहे. आणि ते कधी होईल जेव्हा संविधान राहील.
आपल्याला हे करायचं आहे की हुकुमशाही नाकारायचं आहे, मग संविधान आपलं बचवावं लागणार. संविधानामध्ये बदल होऊ शकतो. आतापर्यंत 106 वेळा संविधानामध्ये बदल झालेला आहे, परंतु जे मूळ ढाचा जे आहे संविधानाचा त्याच्या मध्ये बदल करता कामा नये. कारण जर ते केलं तर सामान्य जनतेचा, सामान्य तुमच्या आमचं जे आहे जीवन जे आहे धोक्यात होणार आहे. तर आज आपल्या समोर जे मोठं आव्हान आहे, एवढंच नाही की मोदीला पाडायचं, पण देश बचवायचा आहे, देश वाचवायचा आहे. म्हणून आमच्यासारखं सारकडून आदिवासी विभागामध्ये शिक्षणाचं जे दर्जा जे आहे एकदम खालावलेला आहे, नोकऱ्या नाहीत, शिकलेले मुलं जे आहेत 12वी पास, BA, D.Ed केलेले आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. पेसा राखीव जागेचे संबंधी मोठं आंदोलन राहिलेले आहे आणि हे सर्व मुद्दे जे आहेत खूप महत्वाचे आहेत. आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर जे आहे की वाढवण बंदर आमची सर्व मोठी अपेक्षा आहे. मिलिंद राऊतनी आपल्या समोर मांडणी केलेली आहे, नारायण पाटील ह्याच्यानंतर सुद्धा करणार आहे. मला फक्त दोन मुद्दे मांडायचे वाढवण बंदरासंबंधी.
मंडळ घेऊन त्यावेळी ज्या सरकारकडे गेलो, महाराष्ट्र राज्य सरकारकडे गेलो.
माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पोलिट ब्युरो मेंबर अशोक ढवळे, सभागृहातील माझे सहकारी सुनील भुसारा साहेब, एकता परिषदेचे कालूराम धोदडे काका, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि उपस्थित संपूर्ण हा जनसमुदाय, सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्यासमोर आज खूप मोठं आव्हान आहे. आपल्या देशामध्ये बसलेला जो हिटलर आहे, या हिटलरला हद्दपार करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. देशामध्ये चाललेली हुकुमशाही आम्ही कदापि सहन करणार नाही हे सांगण्यासाठी इथे आपण जमलेलो आहोत. सर्व मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करताना सांगणारच आहेत, परंतु पहिल्यांदा दुर्दैव असं आहे की आपल्या देशाला एक असा पंतप्रधान भेटला आहे की तो 365 दिवस बाहेरच असतो, देशात कधीच नसतो.
काय आमच्या देशाचं भलं करणार? अच्छे दिन आने वाले, अच्छे दिनची स्वप्न आम्हाला दाखवली. आज आपण समाजामध्ये फिरलो तर ह्या देशातला शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी समाधानी नाहीये. ह्या देशातला कामगार समाधानी नाहीये. ह्या देशातली महिला सुरक्षित नाहीये. ह्या देशातला विद्यार्थी समाधानी नाहीये. ह्या देशातला कोणताही घटक समाधानी नाहीये. आणि म्हणाले 2014 मध्ये काय सांगितलं की अच्छे दिन आने वाले. अशा प्रकारचं वातावरण तयार केलं, टीव्हीवर सर्व माध्यमांवर अशा प्रकारचं वातावरण तयार केलं की गावपाड्यामध्ये छोटी छोटी पोरं, गोट्या खेळणारी पोरं सांगतात अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. त्यांना काही माहिती नाही की मोदी कोण आहे. अशा प्रकारचं वातावरण तयार करून टाकलं आणि आज ही परिस्थिती आहे. मित्र, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवार साहेबांनी घोषित केलेले आहेत, कांबळी मॅडम. कांबळी मॅडम फक्त कांबळी मॅडम एकट्या नाही आहेत आणि मी असं सांगेन की फक्त त्या शिवसेनेच्या उमेदवार नाही आहेत, त्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. आणि सर्वांना मिळून सर्व इथे बसलेले सर्व जे आमचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे प्रत्येक घटक पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी असं समजायला की मी उमेदवार उभा आहे, मी उमेदवार उभा आहे. अशा पद्धतीने रात्रंदिवस आपल्याला गावात, पाड्यात, मोहल्ल्यात, गल्लीत प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आपल्याला सांगायचं आहे की अच्छे दिन होते, त्याच्यापेक्षा पण वाईट दिवस आणून सोडलेले आहेत. आता महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अच्छे दिन येतील याची ग्वाही आपल्याला द्यायची आहे. आणि नक्कीच तो मतदार 50 खोक्याने आम्हाला तुम्ही खरेदी नाही करू शकत हे लोकांना जाऊन सांगायचं आपल्याला. 50 खोक्यामध्ये तुम्ही आम्हाला खरेदी नाही करू शकत. ह्या देशाचं भलं करण्यासाठी, ह्या देशामध्ये भिकारी भीक मागतो तिथून आम्ही अभ्यास करणारे सर्व लोक आहोत. हे आमचं काम आहे. म्हणून आम्हाला 50 कोट्यामध्ये तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आम्ही हे बदलणार, हे जग बदलणार, देश बदलणार, ही शपथ आपण इथे घ्यायला आलेलो आहोत. आणि म्हणून मित्र, जास्त वेळ न घेता आम्ही सर्व कामाला लागलेलो आहोत. सर्वांनीच आज सुरुवात झालेली आहे आणि आजपासून इथून गेल्यानंतर आपल्या सर्व मान्यवरांचं जे मार्गदर्शन होईल, मोलाचे मार्गदर्शन होईल, ते मार्गदर्शन घेऊन प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आहे. आणि प्रत्येक मतदाराचं मत हे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी मॅडम यांच्याच पाट्यात पडेल आणि प्रचंड मताने विजय होतील अशा प्रकारची शपथ आपल्याला घ्यायची आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आता आपले मनोगत व्यक्त करायला आहेत शरदचंद्र राष्ट्रवादी प्रवाहाचे.
आपले शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब, आमचे ज्येष्ठ सहकारी आणि या जिल्ह्याचे जुनदार नेते आदरणीय आमदार मनोजजी निकोले साहेब, आदरणीय अशोकरावजी ढवळे,
हेलो, हाँ,
भूमी सेनेचे आणि आम्हा सर्वांचे नेते आदरणीय काळूकाका दोधडे, कष्टकरी संघटनेचे ब्रायनजी लोबो, ज्येष्ठ नेत्या योजनाई ठाकरे, मिलिंदजी नार्वेकर,
तुम्हारे पास व्हाट्सएप है? व्हाट्सएप है, व्हाट्सएप। अरे भेजा है बोल रहा हूँ कब से, तुम्हारे पास व्हाट्सएप है क्या? आओ, स्क्रीनशॉट है, सब चेक कर लो.
आपले जिल्हा प्रमुख विकासजी मोरे, राजेंद्र पाटील, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्लजी पाटील,
आओ दो ना उसको फोन.
सर्वच विचारमंचावर मान्यवर उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, आज आदरणीय साहेब आपल्या उमेदवार भारतीताई कांबळी यांच्या प्रचार मंत्र्यांना अजून फॉर्म भरला नाही आपण, परंतु साहेब आपण ही सभा खऱ्या अर्थानं वाढवणसाठी घेतलेली आहे आणि ज्या वाढवणबद्दल आपल्या भूमिका या आम्ही कृतीतनं स्पष्ट केलेल्या आहे.
अरे नहीं आता तो उसको देने का ना, पहले कैसे बोलते नहीं आएगा. हेलो भाई, हेलो. अरे तुझ्याकडे व्हॉट्सअप आहे का?
वेळोवेळी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन करताना.
स्क्रीनशॉट पाठवतो.
सकाळी उठून आमची पोरं शिक्षणासाठी मुंबईच्या दिशेने प्रवास करतात, काही कामगार जातात तर काही आमचे नोकर वर्ग जातात. परंतु खरं सांगते की खरोखरच त्यांचा हा प्रवास सुरळीत आहे का? आजपर्यंत एकही लोकलची सेवा वाढवली नाही. एक एक तासाने एक एक लोकल आहे. त्याच्यानंतर ज्या पण एक्सप्रेसवे ज्या गाड्या चालतात त्याला पालघर बोईसर इथे थांबा दिला जात नाही. त्याच्यामुळे बरीचशी जनता आपल्याला कामावर जाताना उशिरा पोहोचते. आमचे विद्यार्थी कधी कधी त्यांचे परीक्षा असतात आणि उशिराने पोहोचतात. ह्या सरकारने केलं काय आतापर्यंत? मग जर का इथेच्या जनतेला हे सरकार न्याय देऊ शकतच नसेल तर ह्या सरकारला हद्दपार करण्यासाठी आज आपण इथे सगळे एकत्र आलो आहोत. करणार ना? धन्यवाद. आज माझा विक्रमगड सारखा जिल्हा आहे, वाडा विक्रमगड जव्हार मोखाड्यासारख्या ठिकाणी हळद लावण्याचा प्रोग्राम केला. हळदी लावून काय केलं? मोगरा लावला, मोगऱ्याचं श्रेय घेतलं. आता काय तर काजू आणि आंबा हे लावून त्याच्यावरती तिथेच्या शेतकऱ्यांना काय हमी भाव दिलाय? आणि कोरोना काळात जी किसान रेल्वे चालू होती ती रेल्वे बंद केली. इथेच्या बहुतेक नागरिक किंवा इथेचा प्रत्येक जण हा शेतीप्रधान आहे आणि पालघर हा शेतीप्रधान देश आहे. या देशामध्ये पालघर सारख्या जिल्ह्यामध्ये जर का किसान रेल्वे चालत नसेल तर अगोदरच्या खासदारांनी केलं काय?
प्रत्येक जण हा आपला शेतीसाठी माल वाहून एक टेम्पो किंवा ट्रेन ह्याचाच उपयोग करतो, परंतु आतापर्यंत आताच्या सरकारने काही केलेलं नाही. मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करते की ह्या सरकारला हद्दपार करू आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार आणू. यासाठी तुम्ही सगळ्यांनी मशाल या चिन्हावरती बटन दाबून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा, इतकीच इथे मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवराव ठाकरेजी, खासदार संजय राऊतजी, भावी खासदार भारती कामडीजी, मिलिंद वैद्यजी, आमदार कॉम्रेड विनोद निकोलेजी, आमदार सुनील भुसाराजी, प्रफुल्ल पाटीलजी, काळूराम धोदडेजी, मिलिंद नार्वेकरजी, ब्रायन लोबोजी, नारायण पाटीलजी, कॉम्रेड किरण गहला, मंचावरील महाविकास आघाडीचे सर्व नेतेगण आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने जमलेल्या माझ्या सर्व लढाऊ बंधू आणि भगिनींनो, 5 वर्षापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातल्या जनतेने एक नवीन इतिहास केला होता. त्याची आठवण करून मी आज देतोय आपल्याला. 2019च्या विधानसभामध्ये पालघर जिल्हा हा भाजप मुक्त केलेला होता. एकही आमदार या पालघर जिल्ह्यातून भाजपचा निवडून आला नव्हता. या वेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा पालघर जिल्हाच केवळ नव्हे, महाराष्ट्रातले अनेक जिल्हे भाजप आणि त्यांचे गद्दार मित्र यांच्यापासून मुक्त केल्याशिवाय महाविकास आघाडी राहणार नाही, हे या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, आज या देशातली लोकसभा निवडणूक आहे. नरेंद्र मोदींचं हे भाजपचं सरकार, दाव्याने मी सांगेन, गेल्या 77 वर्षातलं सर्वात जनविरोधी, सर्वात धनिक धार्जिणं, सर्वात भ्रष्टाचाराने बरबटलेलं, सर्वात धर्मांध आणि सर्वात हुकुमशाही सरकार या देशातलं ठरलेलं आहे, याबद्दल ते मात्र शंका नाही.
यांचा जर संबंध गेल्या 10 वर्षाचा रेकॉर्ड, महागाई प्रचंड वाढली, पेट्रोल डिझेलचे दर आपल्या बाप जन्मात कधी 100 रुपयापर्यंत गेले होते का हो? गेले होते? कधीच गेले नव्हते. महिलांच्या स्वयंपाकाच्या गॅसचे दर 1100 रुपयापर्यंत कधी गेले होते गेल्या 77 वर्षामध्ये? ते मोदी सरकारच्या काळात गेले.
बऱ्याच दिवसानंतर पालघरमध्ये आलोय. पालघर मतदार मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी संपवून टाकला होता, तो पुन्हा जिवंत कोणी केला? आणि तो विषय तुम्हाला माहिती आहे, वाढवण बंदर. मला आठवतंय की त्या काळामध्ये वाढवण बंदराची चर्चा सुरू झाली, जनतेचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे. मला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की उद्धव तू स्वतः जा, तिथल्या लोकांना भेट आणि त्यांचं ऐकून घे ते काय म्हणताय. आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी आलो होतो. कोणत्या विभागात होतो काय काही लोक सांगतील. आणि माझ्या लक्षात आलं की तरुण मुलं, त्याच्यानंतर माता भगिनी, सगळे वृद्ध, आम्हाला काही झालं तरी वाढवण बंदर नको, जीव गेला तरी चालेल, आणि जर करणार असाल तर आम्हाला गोळ्या घाला आणि आमच्या छाताडावरनं जाऊन मग वाढवण बंद करा. एवढ्या तीव्र भावना त्यांनी माझ्याकडे व्यक्त केल्या होत्या. मी घरी गेलो आणि शिवसेना प्रमुखांना सांगितलं की अशा तिथल्या तीव्र भावना आहेत. शिवसेना प्रमुखांनी तात्काळ मनोहर जोशींना फोन लावला होता आणि त्यांना सांगितलं की पंत, वाढवण बंदर रद्द. मग आता तेव्हा घेतलेला निर्णय याला परत कोणी हवा भरली, आणि हवा भरली ती भरली, जनतेच्या विश्वासाला किंमत न देता तुम्ही जर का प्रकल्प राबवणार असाल तर माझं म्हणणं राबवूनच बघा, राबवूनच बघा. तुम्ही काय प्रकल्प राबवणार? जनतेचा बुलडोजर तुमच्या सरकारवरनं उद्या आम्ही फिरवणार आहोत. हा जनतेचा बुलडोजर आहे. जेव्हा तुम्ही तिकडे खुर्चीवरती बसता तेव्हा तुमच्याकडे सगळी मस्ती असते, मस्तीच. आता संजय आपण जे बोललात की यांच्या डोक्यात अहंकार गेलेला आहे, मी आजच पेपरमध्ये वाचलं, RSS चे जे सरसंघ चालक आहेत मोहन भागवत, ते असं म्हणाले की रावण विद्वान होता. अहो रावण निदान विद्वान तरी होता, पण अहंकारामुळे.